अत्तरक्षणांचा दरवळ या मालिकेत ध्वनिमुद्रण तंत्रज्ञ अविनाश ओक यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आता आपण ऐकूया. हा आहे या मुलाखतीचा भाग तिसरा आणि शेवटचा.
श्रोते नमस्कार. अत्तरक्षणांचा दरवळ या मालिकेमध्ये आज पुन्हा एकदा आपल्यासोबत आहेत सुप्रसिद्ध साऊंड रेकॉर्डिस्ट अविनाश ओक. नमस्कार.
नमस्कार.
सुप्रसिद्ध गीतकार गुलजारजी यांच्या भेटीचा योग तुमच्या आयुष्यात आला आणि ही मोठी माणसं खूप काही शिकवून जातात, तसा एक अनुभव तुम्हीही घेतलाय, त्याविषयी सांगा ना.
होय, त्यांचं व्यक्तिमत्व म्हणजे सर्वव्यापी म्हणून तसं आहे आणि त्यांचं रेकॉर्डिंग बरेच केली आम्ही. त्यातल्या त्यात मरासीम म्हणून त्यांचा अल्बम होता जगजीत सिंग बरोबर, आणि टी व्हीसाठी म्हणून त्यांनी गालिब म्हणून हे केली होती, ती सिरियलसुद्धा आमच्याकडे सगळी गाणी रेकॉर्ड झाली होती.
हं, हं. अच्छा. हं.
त्यामुळे खूप हे मजा झाली. पण बेसिकली लेकिन म्हणून या पिक्चरचं रेकॉर्डिंग आमच्याकडे त्यांनी केलं, तर ते त्यांनी दिग्दर्शित केलं होतं.
हां. हं.
तर तेव्हा एक प्रसंग मला सांगावा असं वाटतो, तो म्हणजे एक पर्टिक्युलरली गाण्याचं रेकॉर्डिंग होतं. मला असं वाटतं की सुरमई श्याम म्हणून एक गाणं आहे सुरेशजींचं, ते आम्ही डबिंग करत होतो आणि त्या डबिंगमध्ये एक विशिष्ट ओळ आम्ही बऱ्याच वेळा डब केली, म्हणजे पंच केली, पंच आउट करायला, म्हणजे मध्ये मध्येच ते फक्त डब करायचं होतं, तर ते मी करत होतो आणि गुलजारजी ते बारकाईने बघत होते आणि माझ्या ते लक्षात आलं की ते बघतायत.
हं. हां. अच्छा.
मग डबिंग पूर्ण झाल्यावर ते माझ्याजवळ आले आणि मला म्हणाले, इतक्या वेळा तुम्ही ते पंच आउट इतके उत्कृष्टपणे करत होतात, ती तुमची हातोटी अगदी वाखाणण्याजोगी आहे.
अरे वा. हं.
तर मला खूप अगदी अभिमान वाटला, वा त्यांनी बघितलं आणि त्यांना कळलं मी काय करतोय.
हं, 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 हं. हां.
पण लगेच त्यांनी त्याच्या पुढे ते म्हणाले की तांत्रिक कौशल्याचा हा जो वापर आपण करतोय तो इतका मर्यादेबाहेर गेलेला आहे आणि आणखी जाणार आहे तो, आणि त्याच्यामुळे ॲक्च्युली कलात्मकता झाकोळून जाणार ह्या सगळ्या याच्यामुळे.
बरं. हं.
आणि बऱ्याच वेळा भावना ज्या व्यक्त होतात गाण्यातनं, त्या त्याच्यातला जो नाजूकपणा आपण कॅप्चर करतो तो सगळा त्यातनं निघून जातो असं मला वाटतं.
हं, हं.
आणि किती खरं बोलले होते ते, आणि लक्षात आलं की खरंच हे जे तंत्रज्ञान आहे त्याचा असा तऱ्हेने उपयोग ॲक्च्युली करायला नाही पाहिजे असं माझ्या लक्षात आलं.
अगदी. हं, हं. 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 हं, हं.
पण मी बघतोय ते इनफॅक्ट तसा उपयोग आणखी जास्तीत जास्त आणि आणखी अवाढव्य प्रमाणात वाढत चाललेला आहे.
वाढत चाललाय.
म्हणजे खरोखरच त्यांच्या शब्दात म्हणायचं तर ते तंत्रज्ञान हावी होतं या सगळ्या आपल्या ह्याच्यावर.
हं, हं, हं. जसं वेगवेगळ्या गाण्यांचं ध्वनिमुद्रण तुम्ही करत होतात, जाहिरातींचं करत होतात किंवा प्रायोजित कार्यक्रमांचं करत होतात, त्याचप्रमाणे कथाकथन त्याचं एक मोठं वैभव महाराष्ट्रामध्ये जपलं गेलं आहे, ज्याच्यामध्ये पु ल देशपांडे, वपू काळे, दमा मिरासदार ही फार मोठी माणसं.
फार मोठे, बरोबर.
तर पुलंचं सुद्धा रेकॉर्डिंग तुम्ही केलं होतं, तेव्हाचा एक किस्सा आहे,
होय. हो, येस. तो म्हणजे असा झाला किस्सा की आम्ही अलुरकर म्युझिक हाऊस म्हणून पुण्याची कंपनी होती, ते आमच्याकडे रेकॉर्डिंग करत होते आणि म्हैस म्हणून त्यांची पुलंची जी एक गाजलेली कथा ती आम्ही रेकॉर्ड करत होतो.
गाजलेली कथा आहे,
आणि पुलंना एक माईक लावलेला होता आणि दोन माईक पुढे ठेवलेले होते, जे श्रोते बसले होते त्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादासाठी म्हणून हसणं बिसणं, प्रतिसाद कसला, ते सगळे नुसते पोट धरधरून हसत होते.
प्रतिसाद. हां,
आणि इनफॅक्ट मी पण असंच होतो. त्याचं असं झालं की जेव्हा रेकॉर्डिंग सुरू करायचं होतं तेव्हा मी पुलंना म्हटलं की आपल्याला पंचेचाळीस मिनिटांमध्ये हा प्रोग्राम संपवायचा आहे, कारण एका साईडला पूर्णच्या पूर्ण ही म्हैस हे येणार आहे.
हं, हं. हो.
तर ते म्हणले हो बरोबर आहे, आपण तसंच प्लॅन केलं आहे. मी म्हटलं त्यांना मी तुम्हाला चाळीस मिनटं झाले की तुम्हाला दाखवीन की पाच मिनटं उरली आहेत, आणि मग चौवेचाळीस मिनटं झाले की सांगेन एक मिनिट उरले, म्हणजे तुम्ही हां असे आतून मी खुणा करीन.
हं. खुणा करेन त्याप्रमाणे. हां.
ते म्हणले हो ठीक आहे ठीक आहे चालेल. आणि आम्ही रेकॉर्डिंग सुरू केलं.
हं.
आणि रेकॉर्डिंग सुरू केल्यावर म्हणजे काय <laughs> ती कथाच इतकी हे आहे आणि यांचं म्हणजे आणि ते स्वतः ते परफॉर्म करणार म्हणजे तर विचारायलाच नको.
हो. सादरीकरण. हो.
आणि इतकं म्हणजे हास्यानुसार हलकल्लोळ चालला होता, आम्ही पण इथे हात पोट धरून हसत होतो.
हं.
मला आलोलकर म्हटले अविनाश बरोबर रेकॉर्डिंग करताय, लक्ष आहे ना?
लक्ष आहे ना.
म्हटलं हो बरोबर सगळं चाललंय.
हं.
आणि शेवटी ते इतकं ही पुढे रंगत गेली की आमचं लक्षातच राहिलं नाही चाळीस मिनिटं झाली तर दाखवायचं, पाच मिनिटं राहिली किंवा काय, काहीच नाही.
रंगत गेली कथा. हो.
आणि सगळं झालं आणि त्यांनी संपवलं. आणि मग म्हटलं अरे आपण सांगायचं राहिलं आणि संपवलं.
हं.
आणि मग किती झाले मिनटं तर बघितलं तर बरोबर चौवेचाळीस मिनटं पन्नास सेकंद. म्हणजे तुम्ही म्हणाल की त्या एका साईडचा त्यांनी कंप्लीट उपयोग केला होता.
वाह!
मग हे नाही की घाईनी पण कमी झालं आहे किंवा जास्त तर नव्हतंच.
हं. हं. हो.
आणि तेव्हा आम्ही एडिट करायचं नाही काही, हे ते रेडीमेड सगळं ॲज it is असं असायचं.
हो.
आणि ते त्यांनी अगदी बरोबर ते केलं.
बरं.
म्हणजे ते पूर्ण त्या रेकॉर्डिंग म्हणा, म्युझिक म्हणा, फिल्म मेकिंग म्हणा, याच्यामध्ये तर ते एवढे दिग्गज होते, स्वतः म्युझिशियन होते केवढे मोठे.
हं. हो, हो.
पण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे प्रॉडक्शन करायचं आहे, त्या प्रॉडक्शनचा पूर्णच्या पूर्ण त्यांच्या डोक्यात हे बसलेलं होतं सगळं कसं कसं होतं बरोबर, आणि ते बरोबर त्यांनी ते केलं.
हं. ते गणित वेळेचं पक्कं होतं. हं. हं.
म्हणजे खरोखरच त्यांना अक्षरशः लाखो सलाम असं.
<chuckles> वाह! नादस्मृती उलगडताना या तुमच्या पुस्तकामध्ये तुम्ही जसे वेगवेगळ्या कलाकारांचे अनुभव लिहिलेले आहेत, त्याचप्रमाणे तुमचं वैयक्तिक आयुष्यही साहजिकच उलगडत गेलेलं आहे त्यात.
होय,
तुमच्या पत्नीने अंजलीताईंनी तुम्हाला खूप मोलाची साथ केलेली आहे.
अगदी खरंच
त्यांच्याविषयी सांगा ना, कारण हे काम करत असताना तुमच्या जाण्या-येण्याच्या वेळा काही नक्की नव्हतं आणि त्यामुळे घरासाठी वेळ देणं हे फार कमी होत असेल.
अगदी. म्हणजे घरासाठी वेळ कमी नाहीच म्हणजे असं म्हणा. म्हणजे मुलगा झाला सुद्धा, आदित्य झाल्यानंतर सुद्धा त्याला सुद्धा मी मी काहीच वेळ देऊ शकलो नाही. सगळं त्याचं शिक्षण, सगळं जे काय असेल, क्लासेसला नेणं आणणं ते करणं, त्याला सगळं तीच करायची. मी मला माहिती पण नव्हतं कुठल्या शाळेत घालायचं हे सुद्धा ठरलेलं नव्हतं. पार्ल्यात राहत असल्यामुळे तिने तिला महिला संघ म्हणून एक दुसरी शाळा आहे, माधवराव भागवत हायस्कूल म्हणतात त्याला, त्याच्यात त्यांनी घातलं.
हं.
तर ते तिचं तिचं डिसिजन होतं आणि सगळं त्यांनी तिनेच सगळं ते प्लॅनिंग करून केलं.
म्हणजे एक हाती तो संसाराची गाडी त्या
एक हाती सगळं अग अगदी ते चालत होते. आणि अगदी तुम्हाला सांगतो की वर्षामध्ये फक्त एक पंधरा वीस दिवस मी एक मोठी रजा घ्यायचो आणि आम्ही बाहेर जायचो, मुंबईच्या बाहेर कुठेही.
बरं. हं.
आणि एस्पेशली आम्हाला हिमालयात जाणं आवडायचं, त्यामुळे हिमालयामध्ये अगदी त्या ह्या बाजूला काश्मीरपासून तर तिकडे अरुणाचल प्रदेशपासून सगळीकडे आम्ही फिरून आलेलो आहे.
हां.
कारण तेच दिवस फक्त आपण म्हणू शकतो की आम्ही एक असं असं असायचो, नाही तर आम्हाला माहितीच नाही काय असायचं.
कुटुंबासाठी असायचं.
आणि जनरली असं असायचं की आज आता वाढदिवस आहे आदित्यचा, तर मग वेळेवर या हां बाबा असं तो म्हणायचा आणि मी हो हो म्हणायचो, पण ॲक्च्युली व्हायचं नाही ते, असं असं नेहमीच व्हायचं जवळजवळ.
हं. हां.
त्यामुळे मी त्यांना म्हणायचो सुद्धा की आदित्यला मी म्हणजे असा असा म्हणजे काय म्हणतात त्याला, उभा वाढताना बघितलंच नाही, त्याला आडवा झोपलेला असतानाच मी बघितलेलं आहे, <laughs> मोठा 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 होत गेला असं म्हणू शकतो. शाळेच्या वेळा असायच्या, त्यामुळे तो शाळेत निघून जायचा आणि मग मी उठायचो, कारण उशिरा किंवा तरी तीन चार वाजता पहाटे कधीतरी आलेला असायचो. असं बरेच वेळा झालं, म्हणजे असं झालं.
हं. हां.
तर ह्या सगळ्यामध्ये खरंच अर्थातच अंजलीनी साथ दिली म्हणूनच हे शक्य आहे. आणि मला असं वाटतं की ह्याच्यात काही स्पेशल असं काही माझं हे नाही आहे. आमच्या ह्या म्हणजे या मीडिया इंडस्ट्रीजमध्ये तुम्ही पण त्यात आहात, तर त्याच्यात तुम्हाला माहितीच आहे की सगळ्यांचंच साधारणपणे असं हाच प्रकार असतो. आपल्याला घरासाठी असं वेगळं हे द्यावं लागत नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही तंत्रज्ञ असल्यामुळे आमचा नंबर सगळ्यात शेवटी असतो.
हां. हं.
म्हणजे म्युझिक डायरेक्टरला आज वेळ आहे किंवा सिंगरला आत्ताच करायचं आहे, त्यामुळे ह्याला जायचं आहे की नाही घरी रेकॉर्डिंग इंजिनियरला हे कोणी बघत नाही, ते आलं मग करायचंच आहे, असं जे असतं त्याला काही पर्याय नाही.
हां. त्याचा कोणी विचारच नाही. हं. त्यांचा त्याग मोठा आहे.
मोठा आहे.
आता तुमचा लेक आदित्य हा काय करतोय?
<laughs>
तो पण या क्षेत्रात आहे की कसं?
नाही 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 ह्या इनफॅक्ट त्यांनी माझं सगळं लाईफस्टाईल आणि बघितली आणि तेव्हाच त्यांनी ठरवलं होतं की हे व्हायचं नाही काही झालं तरी, कारण ह्याच्यात असल्यात अशी खूप असते ती, त्याला बिलकुल त्याची तयारी नव्हती.
हं. अनियमितता खूप आहे.
अर्थातच तो आय टीमध्ये गेला आणि त्यांनी I T engineer झाला आणि पुढे कंपनी जॉईन केली होती त्यांनी आणि त्यांनीच त्याला लंडनला पाठवलं. मग तो तिथे गेला, तिथे बरेच वर्ष काम करून मग त्यांनी स्वतः लँकॅस्टर युनिव्हर्सिटीमधून एम बी ए केलं आणि तो आता एका ब्रिटिश कंपनीतच काम करतो.
बरं.
तो तिथेच राहतो, त्याची तो आणि त्याची बायको दोघंजण तिथेच आहेत.
अच्छा. हं, हं. बरं. पण मग अंजलीताई आधी नोकरी करत होत्या की कसं?
हो, तिने नोकरी करायची ती बँकेत आणि ती तिने आधी त्याच्या जन्मानंतर एक सहा सहा आठ महिन्यानंतर सोडली, कारण तिला लक्षात आलं की ते सगळं करणं इम्पॉसिबल आहे, कारण माझा तिथे काहीच उपयोग नाही संसारामध्ये म्हणून, तर म्हणून तिने ती नोकरी सोडली.
हं. अच्छा. तुम्ही ज्या प्रकारचं काम करताय ते अनुभव घरी सांगणं असं काही व्हायचं का तुमचं त्या काळात? म्हणजे आता तुम्ही हे पुस्तक लिहिलंय आणि आता सगळे वाचतायत.
खूप वेळा व्हायचं असं नाही, कारण त्याच्याकरता वेळच नसायचा खरं म्हणजे.
हं.
उठल्यानंतर रेकॉर्डिंग उशिरा व्हायचं आणि मग घरातलं काय तेच विचार किंवा ते सांगण्यामध्ये हे जास्त जायचं तिथं, त्यामुळे मग तिथे काय झालं हे सांगायचं जरा कठीणच.
हो.
पण तरीसुद्धा बऱ्याच गोष्टी आम्ही डिस्कस करायचो की ह्यावेळेला आज असं झालं, आज हे असंच गाणं झालं, कारण मी गाणं गुणगुणायचो सगळं, कारण ती गाणं दिवसभर करताना इतकं व्हायचं की गाणं पाठ व्हायचं किंवा आपण <laughs> म्हणायचो अच्छा हे गाणं झालं का असं व्हायचं.
हं. हां, अच्छा. डोक्यात राहायचं ते. हं.
आणि एस्पेशली मग मी काय करायचो की जेव्हा जेव्हा एखादा रेकॉर्ड रिलीज आहे, फंक्शन आहे किंवा सिनेमाचा प्रीमियर आहे, तर मग ते मी नक्की घेऊन जायचो तिला की बा हे आपण अटेंड करूया, हे तुला माहिती आहे की आपण हे केलेलं आहे म्हणून.
हं. हां. हां. बरं.
तर असं ते करायचो तेव्हा. त्याचा एक किस्सा तुम्हाला गमतीशीर सांगतो, तो म्हणजे सरफरोश म्हणून एक पिक्चर होता, तर त्याचं आम्ही सगळी गाणी केली होती.
हं. हो. हं.
आणि मला जतीन ललित आमच्याकडे कंपोजर होते ते तर ते मला म्हणाले की पिक्चर खूप छान झाला आहे अविनाश, आपण बघायला पाहिजे.
हं. हां.
मी म्हटलं अरे आपण प्रीमियरच बघूया ना, आपण कशाला थिएटरमध्ये जाऊन बघायचं.
हं.
हो प्रीमियर बघूया ना. मी त्या जॉन मॅथ्यू मत्थन म्हणून जे डायरेक्टर होते त्याला मी फोन केला, तो माझा दोस्तच होता.
हां.
मी म्हटलं अरे आपल्याला पिक्चर आधी बघायचा, पब्लिक पब्लिक बरोबर नाही.
हं.
तो म्हणाले अरे वो है नहीं, करे नहीं रे हम, there is no premiere वगैरे, डायरेक्ट फिल्म लग रहा है अभी, ये ये फ्राइडे को है, कौन सा थिएटर का कौन सा तिकीट चाहिए बोलो जल्दी, अभी मैं बनवा देता हूँ.
premiere. हो. हां.
तर मी त्याला म्हटलं आमच्या पार्ल्यात तो लागला होता त्या त्या थिएटरचं सांगितलं.
थिएटरला जाऊ आम्ही.
आणि ती म्हणली चांगला पिक्चर हे आहे ना. म्हटलं रोमॅन्टिक आहे, कारण त्याच्यातली गाणी मी रेकॉर्ड केली होती, इस दीवाने लडके को कोई समझाए वगैरे अशी विषयी, आणि त्याच्यात सगळं गझल बिझल.
हं. <chuckles> हां. <chuckles>
म्हटलं रोमॅन्टिक आहे गं.
हं.
तर कारण तिला एक थप्पड मारलेली सुद्धा चालत नाही, बघता येत नाही तिला याच्यामध्ये, तिला म्हणजे हा तर बिलकुलच नाही, काहीतरी हिंसाचार तर खरंच नाही.
अच्छा. हं.
आणि आम्ही बसलो, पिक्चर चांगला म्हटलं <laughs> बसलो. आणि पहिलं एकदम ते वीरप्पनचं ते दाखवलं, ते एक पूर्णचे पूर्ण बस आहे, त्या बसला ते पकडतात आणि सगळ्यांना मारूनच टाकतात.
हं. मारून टाकतात. हं.
तर ती मला म्हणाली तुझं रोमॅन्टिक म्हणजे हे वाटतंय तुला <laughs> विथ सेन्सेस.
<chuckles> हं.
म्हटलं सेन्स मला चांगलं म्हणतात, बघूया आता, नाही तर जाऊ म्हटलं आपण, पण आता थोडा वेळ बसूया.
हं. हं.
मग थोडा वेळ बसलो बसलो, पण ते त्यात हिंसाचार खूप आहे, पण ॲक्च्युली तो पिक्चर खूप चांगला निघाला, त्यामुळे मग मग तिला आवडला तो पिक्चर.
सिनेमा खूप चांगला आहे. हं.
मग म्हणाली ठीक आहे, नाही तर आम्ही खरंच म्हणजे असं वाटलं तर मला की कशाला आलो असं झालं.
<chuckles> हां.
आणि हे असतं असं, कारण काय सिनेमाचं गाणं आम्ही रेकॉर्डिंग करतो तेव्हा आम्हाला माहिती नसतं त्याचं काय पुढे बाकीचं काय आहे, आणि इव्हन त्या गाण्याचं सुद्धा पिक्चरायझेशन कसं आहे ते काहीच माहिती नसतं.
हां. बाकीच्या चित्रपटाचा अंदाज. हो, हो.
त्यामुळे असं बाबा ठीक होऊ शकते.
अशी गफलत होऊ शकते. <chuckles> एकीकडे हे साउंड रेकॉर्डिंगचं काम करत असताना नव्या पिढीचे साउंड रेकॉर्डिस्ट घडवण्याचं कामसुद्धा तुम्ही करता आहात, अध्यापन करता आहात या क्षेत्रामध्ये, तर त्याच्याविषयी सांगा ना.
हो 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 ॲक्च्युली ही गोष्ट आहे एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णव सालची गोष्ट असणार की माझ्याकडे मुंबई युनिव्हर्सिटीचे म्युझिक डिपार्टमेंटचे studio incharge mister Manohar Kunte ते आले आणि ते मला म्हणाले आम्ही एक कोर्स सुरू करतो आहे या म्युझिक डिपार्टमेंटच्यासाठी आणि तू शिकवायला ये तिथे.
हं. हां.
तर मी म्हटलं अरे बा हे शिकवणं वगैरे मला काही जमणार नाही.
हं.
ते म्हणाले अरे असं काही नाही, आपण जे करतो ना तेच तिथे येऊन सांगायचं, दुसरं काही नाही.
हं.
तर म्हटलं बरं बघूया आपण. म्हटलं मला काही वेळ मिळेल नाही, नाही अरे वेळ मिळेल, हे काढ आपण जाऊ. तर मी त्यामुळे जायला लागलो तिथे.
अच्छा.
आणि खरं म्हणून तर मला ते आवडायला लागलं हळूहळू ते शिकवणं. त्याच्यामुळे त्या नवीन त्या स्टुडंट्सबरोबर, त्या जनरेशनबरोबर इंटरॅक्ट होताना आपल्यालाच आपल्याला स्वतःला आणखी कॉन्फिडन्स होत जातो. आणि मी बघितलं की त्यांच्यापेक्षा सुद्धा जास्त मी शिकलो आणखी साऊंड इंजिनिअरिंगमधलं, कारण कोणीतरी काय प्रश्न विचारला तर काय होईल म्हणून आपण आणखी जास्त तयारी करून जातो, हे मला मग कळलं.
बरोबर.
आणि ते मग तेव्हापासून मी अजूनपर्यंत शिकवतोय. स्टुडिओ बंद झाल्यानंतर तर मग मी ऑलमोस्ट फुल फ्लेज तेच करत होतो.
हां.
आणि म्हणजे भारतामध्ये मी बऱ्याच ठिकाणी जातो, मुंबईमधल्या बऱ्याचशा इन्स्टिट्यूटमध्ये जातोच, पण स्पेशली सांगायचं म्हणजे अहमदाबादची एन आय डी म्हणून इन्स्टिट्यूट आहे, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ डिझाईन, तिथे मी कम्युनिकेशन डिझाईनमध्ये साऊंड डिझाईनचं वाट मी शिकवतो.
डिझाईन. अच्छा, बरं.
कलकत्त्याला Satyajit Ray film and television institute आहे गव्हर्नमेंटची त्यांची, तर त्याच्यामध्ये मी जातो सॉन्ग रेकॉर्डिंगचं पूर्ण एक प्रॅक्टिकल घ्यायला.
हं, हं.
म्हणजे म्युझिशियन्सना बोलवतात, सिंगरला बोलवतात आणि मी त्या त्या स्टुडंट समोर रेकॉर्डिंग करतो आणि मिक्सिंग करून दाखवतो कसं.
हो.
तर अशी गंमत मजा वाटते सगळं करायला.
हं.
मग Zee institute of media arts म्हणून आहे, त्यांच्याकडे जायला लागलो इथे मुंबईमध्ये. बरेच इन्स्टिट्यूट्समध्ये, आता गुजरातमध्ये सुद्धा मी जातो, बऱ्याचशा इन्स्टिट्यूट्समध्ये साऊंड इंजिनिअरिंग शिकवायला म्हणूनच जातो.
वा. खरं तर तुमच्या पुरस्कारांची सुरुवात ही तुम्ही एफ टी आयमध्ये ज्यावेळेला शिकत होतात त्यावेळेला सुवर्णपदकाने झाली होती असं म्हणायला हवं.
हो. होय.
त्यावेळेला बुलू दासगुप्ता सुवर्णपदकाने तुम्हाला गौरवलं गेलं आणि नंतरच्या काळात दोन हजार पंधरा साली तुम्हाला जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं.
हो.
इंडियन रेकॉर्ड इंडस्ट्रीज अवॉर्डचा हा पुरस्कार होता. तसंच मिरची अवॉर्ड दोन हजार अठरा साली संगीत क्षेत्रातलं तुमचं मोलाचं योगदान लक्षात घेऊन तुम्हाला देण्यात आला.
होय. येस.
तर हे सन्मान आज आता आयुष्याच्या या टप्प्यावरती किती आनंद देणारे, समाधान देणारे आहेत?
हो, अर्थातच खूप समाधान देणार आहे, कारण खरं म्हणाल तर रेकॉर्डिंग इंजिनियरला अशा टाईपचं म्हणजे आपण म्हणूया रिकग्निशन, म्हणजे ज्याला आपण काय म्हणू, हा जी दखल घेऊन जाणं हे खरं कधीच होत नाही.
त्याची दखल घेतली जाणं.
ते आता हळूहळू व्हायला लागलं आहे. आणि कारण त्या कामाबद्दल लोकांना एक तर कल्पना नसते की हे एवढं इम्पॉर्टंट आहे म्हणून. एकच गोष्ट मी तुम्हाला सांगू शकतो की जतीन ललितपैकी ललित जे म्युझिक कंपोजर आहेत, जेव्हा त्यांना अवॉर्ड मिळालं, झी म्युझिकचं अवॉर्ड मिळालं त्या वर्षीचं कुछ कुछ होता है म्हणून पिक्चरचं, तर तेव्हा त्यांनी त्या पूर्ण समारंभात त्या पब्लिकसमोर, फिल्म इंडस्ट्रीसमोर किंवा गीतकार आणि यांचं सांगितलं, प्लस आमच्या दोघांचं म्हणजे मी आणि दमनसुद्धा आमचंसुद्धा त्यांनी नाव घेतलं की ह्यांचंसुद्धा याच्यात वाट आहे.
हां. वाटा आहे.
हे म्हणजे खरंच कौतुकास्पद आहे. असं कोणी नाही तर आम्हाला असा टाईपनं दखल कोणी घेत नाही.
हं. हं.
आणि ह्या दोन्ही इंडस्ट्री म्हणजे पर्टिक्युलरली मिरची म्युझिक आणि हे यांनीसुद्धा ते देणं हे खरोखरच म्हणजे मला सुद्धा खूप तेव्हा भरून आलं होतं जेव्हा त्यांनी मला हे दिलं तेव्हा. आणि तेव्हा मी असा विचार केला की याच्यामध्ये अर्थातच एकतर आमचीच कोणी दखल घेत नाही, तर माझ्या मागे जिने काम केलं म्हणजे माझ्या पत्नीनी अंजलीनी, तिचंसुद्धा याच्यात वाटा आहे. त्यामुळे मी त्या प्रोग्रॅममध्ये मुद्दाम मेन्शन केलं की आम्ही पडद्यामागचे कलाकार आहे, पण आमच्या मागेसुद्धा एक पडदा आहे आणि त्याच्या मागेसुद्धा एक कलाकार आहे आणि त्याला मी बोलवू इच्छितो याच्यावर.
हं. हां. हं.
आणि तेव्हा तिला मी स्टेजवर बोलवलं होतं.
हां.
So that was the ultimate आपण म्हणू, हे खूप स्वतःला मला कृतार्थ वाटलं.
कृतार्थ वाटणार होतं.
त्याच्या पुढे अजून आता काही असं वाटतं की आता काही गरज नाही कशाची, कारण तेव्हा सगळी पूर्ण इंडस्ट्री होती तिथे, Music industry.
हं, हं. हं. नादस्मृती उलगडताना हे एवढं मोठं पुस्तक आणि इतका चाळीस वर्षांचा अनुभव, तर हे सगळं तुम्ही याच्या नोंदी आधी कुठे करून ठेवल्या होत्या की कसं?
नाही, ॲक्च्युली कुठेच करून ठेवलं नाही, कारण लोक मला विचारतात की मी रोजनिशी लिहायचात का किंवा काय, तर काही संबंधच नाही, कारण वेळ कोणाला होता रोजनिशी आधी ते.
हं. हं. <chuckles>
पण मला ह्या बऱ्याचशा गोष्टी म्हणजे एकदम आपल्या याच्यात ठसून राहतात जसं म्हणतो तशा ठसलेल्या होत्या.
हं.
आणि दुसरी गोष्ट काय झाली की बरेच वेळेला मला ज्या मी अंजलीशी बोलायचो तर ती मला डिस्कस करून तिने मला सांगितलं, अरे ह्याच्या वेळेला तुम्हाला असं असं बोलला होता असं तेव्हा ते असं असं, ते सुद्धा उपयोगात आलं.
हं. हां.
आणि दुसरी गोष्ट, सगळ्या ह्या ज्या मी रेकॉर्डिंग केलेल्या कॅसेट्स किंवा सीडीज आम्हाला द्यायच्या ते लोक एक एक प्रेझेंट म्हणून, तर त्या पडलेल्या होत्या घरात इकडे तिकडे, तर त्यांनी त्या लावून एका ठिकाणी तिने पूर्ण त्याचं एक कबड हे तयार केलं. त्याच्यात मी रेफरन्स म्हणून घेऊ शकायचो की अरे हे रेकॉर्डिंग केलं मग ह्याच्यात कोणी वाजवलं होतं किंवा कोणी काय केलं, तर मी त्याच्यात सगळी नावं लिहिली.
हां, हां.
लोकांना वाटतं एवढं कसं तुला लक्षात आहे, तर मी तिथे इथे मी अल्बम बघतोय आणि त्यात लिहितोय.
हं, हं, हं. बरोबर.
आणि ज्या गोष्टी आपण म्हणजे इंटरेस्टिंग म्हणून जे त्यांच्याच बरोबर जे काय इंटरॅक्शन ते तर माझ्या डोक्यात आहे त्या त्या पर्टिक्युलर, आणि अशा कितीतरी विसरून पण गेलो असेल हो, तर <laughs> त्यामुळे तसं नोंदी फक्त या डोक्यात हो होत्या <laughs> म्हणून ते स्मृती, त्या नादा स्मृती ज्या आहेत त्या तशा आहेत.
बरोबर. खरंय. बरोबर. पण ते स्मृतीच्या कप्प्यात होतं कुठे. बरोबर. <chuckles> बरोबर. साऊंड रेकॉर्डिस्ट ते एक लेखक म्हणून तुमचा हा प्रवास स्वतःची गोष्ट सांगण्यापुरतं का होईना, पण एक मोठं पुस्तक तुम्ही लिहिलं, अनुभवांचा हा एक ठेवा आहे. या क्षेत्रामध्ये नव्याने ज्यांना यायचंय त्यांच्यासाठी सुद्धा खूप मार्गदर्शक ठरू शकतं हे.
त्यांचं
नव्या पिढीला तुम्ही काय सांगाल की आज तंत्रज्ञान खूप जास्त वाढलंय, म्हणजे तुम्ही सुद्धा मोनो रेकॉर्डिंग, स्टिरिओ, मल्टीट्रॅक असा सगळा प्रवास अनुभवलेला आहे.
करेक्ट.
आता त्याच्याही पुढे रोजच काही नवं येत आहे.
हो, नवीन येतच राहणार, बरोबर. त्याच्यामधलं एक गोष्ट आहे की साऊंड रेकॉर्डिंगचे आपण बेसिक फंडे म्हणतो ते तेच राहणार आहेत. ॲक्च्युली मला एवढंच म्हणायचं आहे की साऊंड रेकॉर्डिंग क्षेत्रामध्ये आत्ता येणारे मी कितीतरी स्टुडंट्स बघतो आणि त्यांचे पालक बघतो, ते काय करतात की अहो हा माझा मुलगा ना म्युझिकमध्ये खूप आहे, त्याला खूप गाणी ऐकत असतो आणि खूप आहे, त्याला साऊंड इंजिनियर करायचा विचार आहे. म्हटलं आपण त्याला इंजिनिअरिंग पण आहे की नाही त्याला येते, कारण ह्याच्यात इंजिनिअरिंग पण आहे, फिजिक्स आणि केमिस्ट्री पण पाहिजे तेवढंच.
हो.
तर हां तो कॉमर्स किया है और देखते हैं वो उधर में कुछ नहीं हो तो फिर थोडा इधर भी कर लेते हैं. म्हणजे ॲज अ आपण ज्याला म्हणतो प्लॅन बी तो ठेवलेला असतो हा, की हे करून बघ, एक सहा महिन्याचा एक वर्षाचा कोर्स आहे, करून टाक आणि झालं तर, नाहीतर मग ग्रॅज्युएट कर असं मात्र.
हं. डिप्लोमा करायचा. हं.
म्हणजे हे प्रत्येकाचं तेच असतं, सगळे काहीतरी एक ते केलेलं असतं आणि त्याच्या बरोबरीने हे ॲज अ म्हणजे आपण जर म्हणून ते करायला जातात.
हो. ॲडिशनल
तसं करू नये असं मी त्यांना नेहमी सांगतो. जर का त्या मुलाला साऊंड, कंपोजिशन, रेकॉर्डिंग किंवा ह्याच्याबद्दल इंटरेस्ट आहे तर त्यांनी फुल टाईम तेच करावं. म्हणजे आता फिल्म इन्स्टिट्यूटमध्ये तीन वर्ष आम्ही तिथे रेकॉर्डिंग शिकवत होतो. मग काय म्हणजे ते शिकण्यासारखं काय आहे? म्हणतात एक सहा महिन्यात हो होऊन जाईल म्हणून. तर सहा महिन्यात होतं का? ते टेक्निक तुम्हाला कळतं फक्त, पण ॲक्च्युअली ग्रामर कळतं त्याचं. पण तुम्हाला ॲक्च्युली ते साऊंड इंजिनिअरिंग कसं करावं किंवा एखाद्या आर्टिस्टने कोण हँडल कसं करावं किंवा कुठली सिच्युएशन तेव्हा काय करावं, ते जेव्हा आपण अशा इन्स्टिट्यूटमध्ये स्वतः कामं करतो, स्वतः तिथे आम्हाला ॲक्च्युअल कामं करावी लागायची खूप, पूर्णच्या पूर्ण फिल्मचा साऊंड ट्रॅक बनवावा लागायचा, ते तयार होतो.
हं. तो दृष्टिकोन तुमचा तयार होतो.
तर तो त्याच्याकरता तुम्ही मोठा कोर्ससुद्धा करायला पाहिजे. आणि जर का तुम्ही फक्त सहा महिन्याचा कोर्स करताय किंवा एक वर्षाचा कोर्स आहे तर सगळ्या वेळ तेच केलं पाहिजे. आता मी किती वेळा बघतो, नाही माझं हे कॉलेज आहे, मग ते कॉलेजनंतर मग मध्ये मला हे करायचं आहे, असंच असंच असतं.
जमलं तर जमलं असं असता कामा नये.
तर तर तो अगदी रॉंग ॲटिट्यूड आहे असं मला वाटतं.
हां. हं.
तुम्ही फुल टाईम तेच करा. म्हणजे इतकं एक्सपांड झालं आहे की त्या ओ टी टीमुळे आणि फिल्म्समुळे इतके म्हणजे व्हॉइस डबिंग, साऊंड मिक्सिंग याचे इतके संधी आहेत की म्हणजे स्टुडिओ सगळे पडलेले असतात की काय करायचं.
हं. संधी आहेत. हं.
म्युझिक रेकॉर्डिंग हा जो पार्ट आहे त्याच्याकरता मात्र तेवढ्या संधी कमी झाल्या आहेत. कारण काय, सगळे जे कंपोजर्स आहेत ना ते सगळे आपापल्या घरात स्टुडिओ बनवून बसलेत आणि ते स्वतःचं स्वतःच करतात सगळं.
हं.
म्युझिक रेकॉर्डिस्ट असा हा जो प्रकार होता तो जरा आता कमी झाला. काही स्टुडिओ आहेत पण तेवढे आता नाही आहेत.
बरं. त्यामुळे नव्या पिढीपुढची आव्हानं ही वेगळी असणार आहेत, पण त्यातून एक दृष्टी देण्याचा एक त्यांना मोलाचा सल्ला आज तुम्ही या निमित्ताने दिलेला आहे.
येस
अविनाश ओक, आपण इथे आलात आणि अत्तरक्षणांचा हा दरवळ खरंच आमच्या श्रोत्यांना सुद्धा, रसिकांना सुद्धा नक्कीच तृप्त करेल. मनापासून आपले आभार मानते. धन्यवाद.
येस मी सुद्धा तुमचे आभार मानतो की तुम्ही मला बोलवून माझ्या कारकिर्दीबद्दल सांगायला दिलं. Thank you.
अत्तरक्षणांचा दरवळ या मालिकेत ध्वनिमुद्रण तंत्रज्ञ अविनाश ओक यांची नेहा खरे यांनी घेतलेली मुलाखत आत्ताच आपण ऐकलीत. हा होता या मुलाखतीचा भाग तिसरा आणि शेवटचा. ही आकाशवाणीच्या मुंबई केंद्राची निर्मिती होती.